गणतंत्र दिवसाच्या पूर्वसंध्येला उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे युवा सेना शहर प्रमुख शिवा वझरकर याची पंचवीस जानेवारीच्या रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास धारदार शस्त्राने हत्या करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या हत्याकांडामुळे शहरात तणावाचे वातावरण आहे. या प्रकरणात पोलिसांनी राजकीय पक्षातील माजी पदाधिकारी व सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या मुलाला अटक केली आहे. गुरुवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास शिवा वझरकर सरकारनगर येथे अग्रवाल कोचिंग क्लासेसजवळ एकाला भेटायला गेले होते. तिथे दोघांमध्ये चर्चा सुरू असताना आरोपी घटनास्थळी आला व शिवा वझरकर यांच्यावर चाकूने सपासप वार केले. यात वझरकर गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्याला गंभीर अवस्थेत सरकारनगर येथील एका खाजगी रुग्णालयात आणण्यात आले. तिथे उपचार सुरू होण्यापूर्वीच डॉक्टरने मृत घोषित केले. शिवा हा आईवडिलांना एकुलता एक मुलगा होता. घटनेनंतर वझरकर यांच्या समर्थकांनी संशयित आरोपीच्या जेसीबी आणि हायवा वाहनांची तोडफोड केली. झालेल्या या हत्येनंतर शहरातील पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला आहे. या प्रकरणात पोलिसांनी तिघांना अटक केली असून पुढील तपास रामनगर पोलीस करीत आहे.
काल रात्री आठ ते साडेआठच्या दरम्यान यातील मृतक शिवा वझरकर आणि कुमरे या मुलांची भांडणं झाली किरकोळ कारणावरून आणि त्यात स्वप्नील काशीकर या आरोपीने भाग घेतला आणि कुमरे याने किरकोळ कारणावरून मृतक शिवा वजारे याला चाकूने भोसकून त्याचा खून केला. सदर प्रकरणात तीन आरोपी ताब्यात घेतला असून पुढील तपास रामनगर पोलीस करत आहेत. नाही, सगळे एकाच गटाचे आहेत, त्यामुळे कुठला याच्यात प्रथमदर्शनी कुठला राजकीय अँगल दिसून येत नाही.